ब्लॉगची सुरुवात ना आज थोडी आवरावरी करण्यापासूनच करते बघा. थोडंसं शूटचं काम होतं म्हणजे जे तुमच्याबरोबर मिनी ब्लॉग किंवा जे शॉर्ट सिरीज वगैरे जे काही मी व्हिडिओज करते त्याचं पण शूट मी रोजच्या रोजच करते. मी काही एकत्र करून ठेवलेलं वगैरे नसतं. असं सुट्टीच्या दिवशी एकदमच असे 3-4 व्हिडिओ बनवा आणि तुमच्याबरोबर शेअर करा असं माझं रुटीन नसतं. मी रोजच शूट करते आणि रोज दुसऱ्या दिवशी ते अपलोड करते तुमच्यापर्यंत. तर हे जे मिशोचे कुर्तीजचे जे काही हॉल आता मिनी ब्लॉगमध्ये चालू आहे, ॲक्च्युली याचा मोठा हॉल जर तुम्हाला बघायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. एखादा मोठा असा हॉलचा व्हिडिओ म्हणजे ज्याच्यामध्ये पूर्ण डिटेल माहिती मी सांगेन असा मी लवकरात लवकर तुमच्याबरोबर शेअर पण करेन. तर आता हे सगळे जे प्रॉडक्ट जे आता मी वापरले म्हणजे शूट केलेले ते काही फक्त 2 सेकंदासाठी फक्त घातलेले होते, ते फक्त आता मी व्यवस्थित करून परत होते तसे ठेवून घेते. थोडेसे मी उलटेच ठेवलेले आणि नंतर आता मग ते व्यवस्थित घडी करून ठेवू. थोडंसं आता जे काही होतं म्हणजे लाईट्स वगैरे होत्या ॲडजस्ट केलेल्या त्या सगळ्या काढायचं होतं. खाली मॅट वगैरे खाली जो अंतरलेला तो पण व्यवस्थित सगळं काढून ठेवायचं. तशा छोट्या छोट्या गोष्टी होत्या, पण याच्यामध्ये पण माझा बराचसा वेळ जातो या सगळ्या गोष्टी आवरण्यामध्ये. पण आजच्या व्लॉगमधनं ना <clears throat> मला तुमच्याबरोबर एखादी गोष्ट शेअर करायची आहे, ती गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करतेच आहे पुढे, पण त्याच्यासाठी मला तुम्ही नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे मला जे काही बोलायचं आहे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचलं जाईल. आता ना इथे मी झेप्टो कॅफेवरनं यावेळेस ऑर्डर केलेली. ॲक्च्युली आमच्या बाजूला राहतात, म्हणजे ते ट्विन्स ब्रदर आहेत, दोघे लहान आहेत, 4 वर्षाचे आहेत ते, त्यांचा बर्थडे होता तर त्यांचं आमंत्रण आत्ताच आलेलं. तर मी म्हटलं काय आता ऐन वेळेस करणार, तर म्हणून मग हे सेलिब्रेशनचे जे पॅक असतात ते ऑर्डर केलेले मी. तर आता हेच घेऊन जाईन बर्थडेसाठी. ॲक्च्युली पहिलं माहिती असलं असतं तर काहीतरी प्लॅन तरी केलं असतं मी. नमस्कार, शुभ सकाळ, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणीनो, मी खूप जास्त घुमवून फिरवून बोलणार नाही. तुम्हाला थंबनेलवरनं कळालं असेल की मला तुमच्या सल्ल्याची खूप गरज आहे. तर माझ्या जवळच्या ज्या कोणी व्यक्ती आहेत त्यांचं मत मला घेणं खूप गरजेचं आहे, कारण आज जी काही मी इथपर्यंत उभी आहे ती तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि माझ्यामध्ये हा जो काही दिवसेंदिवस कॉन्फिडन्स वाढत चालला ना, ह्याचा रिझन पण तुम्हीच आहात. जसं माझी फॅमिली आहे, माझ्या घरातले जसे मला मदत करतात, तसं तुमच्या कमेंटमार्फत मला एक एनर्जी मिळत असते आणि मी पुढे जाण्यासाठी अजून एक पाऊल पुढे टाकत असते.
तर असाच विचार आत्ता मी आत्ता करते. म्हणजे हा विचार सचिनने माझ्या डोक्यात म्हणजे असं सोडलाय, म्हणजे बोलतात ना असं पिल्लू सोडलंय विचारांचं. तर आता मी त्याच्यावर विचार करते आणि मला त्याच्यासाठी तुमची मदत हवी आहे, कारण तुमच्या सल्ल्याशिवाय मी ते पुढे नाही करू शकत. मला असं वाटतं ना, याच्या आधी पण मी हा विचार म्हणजे बऱ्याच वेळा मला कमेंट येत होती, पण मी कधी विचार केला नाही. पण मी आता असा विचार करते. तर तो विचार कसला करते, तर सचिनने मला असं म्हटलंय की तू ऑफलाईन क्लासेस, ऑफलाईन किंवा ऑनलाईन कुकीजचे आणि चॉकलेट्सचे क्लासेस तू चालू कर, की ज्याच्यामध्ये तू हॅम्पर मेकिंग वगैरे अशा सगळ्या ज्या काही गोष्टी असतात ना त्या तू चालू कर. तर तो मला बोलतोय की तू म्हणजे काहीतरी एकापासून सुरुवात कर, पहिला ऑनलाईन कर मग ऑफलाईन कर, असं चालू कर. तर तुम्हाला काय वाटतं, मी ऑफलाईन किंवा ऑनलाईन क्लासेस चालू करावे का? मी ॲक्च्युली खूप आधीपासून मला कमेंट येतात, जेव्हा जेव्हा मी हे सगळे व्हिडिओ शेअर करते तेव्हा मला कमेंट्स येतात की प्राजक्ता तू क्लासेस घेतेस का, किंवा तू कुठून केली आहेस, किंवा तुझ्यासारखं शिकायचं आहे, तू करणार आहेस का क्लासेस, म्हणजे शिकवणार म्हणजे शिकवायसाठी चालू करणार आहेस का वगैरे. तर तेव्हा माझा असा विचार नव्हता, पण आत्ता मला असं जेव्हा सचिनने सुचवलंय तेव्हा मला असं वाटतंय की आपण पण स्वतःला कुठेतरी ग्रो केलं पाहिजे. आणि माझं एकच म्हणणं नेहमी असतं, माणूस दररोज काहीतरी नवीन शिकत असतो. जेव्हा मी तुम्हाला ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवते तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचवता पोहोचवता त्या गोष्टीत मी अजून माझं काहीतरी अजून एक नवीन गोष्ट त्याच्यातनं क्रिएट करून तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला शिकवताना मी त्याच्यातनं अजून काहीतरी नवीन शिकत असतं. जेव्हा तुम्ही शिकाल आणि तुम्ही ती गोष्ट तुमच्याकडून अजून चार लोकांना पोहोचवाल, अजून ती चार लोकं ती 8 जणांपर्यंत पोहोचवाल, तेव्हा प्रत्येक वेळेस त्याच्यामध्ये एक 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 पॉईंट ॲड होत गेलेला असतो. आणि प्रत्येकाची कला आणि प्रत्येकाचे विचार करण्याची पद्धत वेगवेगळी असते. प्रत्येकाला स्वतःला प्रेझेंट करायचं असतं, प्रत्येकाला काहीतरी इनोव्हेट वेगळं असं काहीतरी करायचं असतं. त्यावेळेस प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी वेगवेगळं ॲड होत जातं आणि प्रत्येकाला काही ना काहीतरी शिकायला मिळत असतं, असं हे माझं म्हणणं आहे. तर मला असं वाटतंय की म्हणजे माझा विचार चाललाय आणि या गोष्टीला पूर्णपणे जर मी करायचं म्हटलं तर मला पूर्ण 1 महिना हा द्यावा लागेल. आणि मी विचार करते की वॅकेशनमध्ये म्हणजे समर स्पेशलमध्ये आपण ऑनलाईन क्लासेस चालू करावे. पहिले चॉकलेट आणि कुकीज आणि हॅम्पर मेकिंगचं. तर मी कुकीजचा एक वेगळाच क्लासेस करेन आणि चॉकलेट आणि हॅम्पर मेकिंग असा एक विचार चालला आहे माझा. पण ते सगळं ऑफलाईनसाठी कसं करायचं, काय करायचं याच्यावर मला पूर्णपणे विचार करावा लागेल. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही मला काय ॲडवाईस कराल? कारण कसं आहे ना, जॉब आणि या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं मला असं वाटतं की थोडंसं कसं बॅलन्स करू मी.
जसं मी सुरुवातीला जेव्हा विचार केलेला, जेव्हा माझं यूट्यूब डेली आणि आपलं जॉब हे शक्य होत नव्हतं, पण मी प्रयत्न करून करून केलं आहे. पण आता हे तर चालू आहे, त्याचबरोबर हे ऑफलाईन क्लासेस तर मला किती जमेल मला माहिती नाही. आणि जर मी चालू केलं तर तुमच्यापैकी किती जणी त्याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल की आपले ऑफलाईन क्लासला तुम्ही जॉईन होऊ शकाल, मला नक्की कमेंट करून सांगा. कारण तुमचं मत मला खूप गरजेचं आहे, कारण तुमचा सपोर्ट मला आजपर्यंत इथपर्यंत आणून पोचवलेलं, म्हणजे शून्यातून इथपर्यंत मी पोचलेली आहे यूट्यूबवर. ॲज अ एक म्हणजे खूप मोठी अशी नाही, पण एक छोटीशी व्यक्ती जी माझ्यातल्या ज्या काही गोष्टी असतात चांगल्या, तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी तुमच्यासमोर रोज येत असते. आणि तुम्ही पण तेवढ्याच प्रेमाने मला, आपुलकीने मला तुमच्या कमेंटमार्फत सगळ्या गोष्टी शेअर पण करत असतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जर काही Suggestions विचारलं असतं तर तेवढ्याच आपुलकीने तुम्ही मला देत असता. तर माझी पण अशीच इच्छा आहे की या गोष्टींसाठी तुम्ही मला छान असा सल्ला द्यावा, तर मी त्याच्यावर विचार करून येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये त्या इम्प्लिमेंट करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला, हीच गोष्ट मला बोलायची होती. तर सचिनने माझ्या डोक्यात सोडलंय, पण माझं 2-4 दिवस असं होत होतं ना की अरे खरंच ही गोष्ट करू की नको करू, आणि सगळ्या गोष्टी मॅनेज करणं मला जमेल की नाही, आणि केलं तर मग परत स्टुडंट येतील की नाही, किंवा ऑफलाईनला किंवा ऑनलाईनला कसा रिस्पॉन्स मिळेल, या पण सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, आणि कशा पद्धतीने जायचं तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुमच्याकडनं कोणी येणार म्हणजे जॉईन म्हणजे तुम्ही पण इंटरेस्टेड असाल तर ते देखील मला नक्की सांगा. मग त्याच्यावर एखाद्या वेळेस मी लाईव्ह सेशन घेईन आणि मग आपण त्याच्यामध्ये डिस्कस करू की कसं काय करू शकतो आपण. तर चला, आताच मी तुम्हाला थोडंसं शूट करायचं होतं, ते मगाशीच सांगितलं मी तुला, तुम्हाला थोडंसं शूट केलं व्हिडिओसाठीचं. आणि आता थोडंसं मला आता जेवणाची तयारी करायची आहे. तर आजचं जेवण काल पालक मी प्युरी करून ठेवलेली, मी विचार करते आता पालक भात करेन. आणि सचिनला काचऱ्या खूप आवडतात वांग्याच्या, तर म्हटलं त्याच्यासाठी वांग्याच्या काचऱ्या पण करून घेते. तर चला सुरुवात करूया आता पुढच्या ब्लॉगला. फ्रीजमधनं ज्या ज्या गोष्टी लागणार होत्या त्या एकाच वेळेस मी बाहेर काढून घेतल्या. काल जी पालकची प्युरी केलेली ती सर्वात आधी बाहेर काढून घेतली आणि मी ती पूर्ण वापरणार आहे, थोडी वगैरे अजिबात त्याच्यात नाही, कारण 2 वेळेस ती होणार नाही, एकाच वेळेस केली तर चांगला टेस्ट पण लागेल राईसला. मका जे उरलेले बेबीकॉर्न ते 3च उरलेले, याच्या आधी पण 5 होते ॲक्च्युली, मी 2 राईसमध्ये वापरले आणि आता पण मी हे 3 जे उरले ते राईसमध्येच वापरणार. आणि एवढं मोठं वांगं ना मला खरंच प्रश्न पडतो, ते वांगं छोटं असल्यानंतर एका वेळेस होऊन जातं, पण ते छोटं वांगं म्हणजे ह्या वांग्यामध्ये छोटी वांगी तेवढी मिळतच नाही, घ्यावं लागतं ते असं हे मोठंच वांगं घ्यावं लागतं आणि हे जवळपास 2 वेळेस होऊन जातं. मी माझ्यासाठी मला हे काही एवढं काचऱ्या वगैरे आवडत नाही, म्हणजे निदान या वांग्याच्या तरी, बटाट्याच्या काचऱ्या खूप आवडतात.
पण वांग्याच्या अजिबात आवडत नाही. तर सचिनला आवडतात, त्याच्यामुळे मग आमच्याकडे हे वांगं येतं. तर आता मी तो जो रॅपचा पेपर होता ना प्लॅस्टिकचा, तोच मी वांग्याला लावला आहे, म्हणजे ते काळं पडणार नाही आणि व्यवस्थित राहील पण. म्हणजे 2 दिवस जरी मी ठेवलं तरी ते व्यवस्थित राहील आणि वेगळं काही डब्यात वगैरे भरून ठेवायची गरज पण नसेल. तर आता मी इथे पाणी घेतलं आणि पहिल्या वांग्याच्या कापा करून घेते, काचऱ्या करून घेते. आणि मी खूप जास्त बारीक पण नाही, म्हणजे पातळ पण नाही आणि खूप अगदी अशा जाड जाड पण नाही. काही जणं बऱ्याच जाड जाड करतात आणि काही जणं अगदी पातळ करतात, तर मी तसं करणार नाही आहे. अगदी मीडियम याच्यावर ठेवलेत बघा, तुम्हाला मी दाखवते. खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त जाड पण नाही. आणि याला तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही मीठ लावून पण आधी ठेवू शकता, पण सध्या मी पहिली पाण्यातच ठेवते, कारण नाहीतर मग काळी पडली जातात, म्हणून पाण्यात घालून भिजत घालून ठेवणार आहे. नंतर पाण्यातनं गाळून घ्यायची आणि मग आपण त्याला सगळं जे काही मसाले वगैरे लावायचे ते आपण नंतर लावणार आहोत. गुढीपाडव्याच्या वेळेस म्हणजे जेव्हा मी भाज्या घेतलेल्या तेव्हा मी फक्त 10 रुपयाची कोथिंबीर घेतलेली, ते मी तुम्हाला सांगितलेलं. तर ती कोथिंबीर आता 2 दिवसात संपली आहे, कारण अर्ध्याची आपण कोथिंबीर वडी केली आणि अर्धी कोथिंबीर आपण वापरली जेवणामध्ये. तर आता मी थोडीशीच कोथिंबीर घेऊन आली, कारण परत मी म्हटलं जेव्हा सॅटर्डेला जाऊन सामान भरेन म्हणजे भाजी वगैरे परत घेईन तेव्हा मग मोठी कोथिंबीरची जुडी घेईन. आत्ता मग खूप जास्त नको म्हणून मी परत 10 रुपयाचीच कोथिंबीर आणली. त्याच्यामध्ये थोडासा मला कढीपत्ता मिळाला, म्हणजे ते होऊन जातं, म्हणजे वेगळा कढीपत्ता वगैरे घ्यायची गरज नव्हती. तर ती कोथिंबीर नीट करून या डब्यात भरून ठेवते. जेव्हा थोडी कोथिंबीर असते तेव्हा मी अशा या प्लास्टिकच्या डब्यातच ठेवते आणि जेव्हा भरपूर असते तेव्हा मग तो काचेचा कंटेनर, जो मोठा कंटेनर आहे माझ्याकडे, त्याचा वापर करते. तर हे खूप जास्त निवडायची गरज नव्हती, कारण ऑलरेडी 10 रुपयाचीच होती आणि ना त्याच्यापैकी बरीपैकी निवडलेलीच होती सगळी. लिंबू काढून ठेवलं, कारण वांग्याच्या काचऱ्यांना आपल्याला लिंबू लावायचं आहे. जर तुमच्याकडे कोकमं असतील किंवा कोकमाचा आघळ वगैरे असेल तर ते लावलं तरी पण चालेल. थोडासा आंबटपणा असेल तर खायला वांगं चांगलं लागतं, अगदी चटपटीत अशी टेस्ट येते आणि छान थोडेसे कुरकुरीत पण होतात. तर आता भाज्या मी काय घेणार आहे राईसमध्ये, तर पालकची प्युरी तर आहे आपल्याकडे. हे बेबी कॉर्न घेतलेले आहेत, ते तुम्हाला जसे पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कापून घ्या, छोटे मोठे पण. खूप जास्त छोटे छोटे कापले ना तर ते अजून विरघळले जातात, म्हणजे त्याचे जे मक्याचे दाणे असतात ना ते सगळीकडे पसरले जातात. तर ते अख्खे राहावे म्हणून तुम्ही खूप जास्त कापू नका, म्हणजे लांब लांब असं, आणि खूप जास्त पण असे जवळजवळ छोटे छोटे तुकडे करू नका. म्हणजे एका कॉर्नचे 3 किंवा 4 तुकडे करा, त्याच्यामध्ये बरोबर होतात. इथे मी थोडासा टमॅटो घेतला आहे आणि जे मके होते, मक्याचे जे दाणे असतात, मोठ्या मक्याचे दाणे, ते माझ्याकडे फ्रोझन केलेले होते, ते मी बाहेर काढून घेतले. आता इथे आपण फोडणी करून घेऊ राईसला. तर फोडणीसाठी सर्वात आधी मी राई टाकलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे. मी कांदा वापरणार नाही, कारण कांदा टाकला तर अजून थोडंसं गोडूस टेस्ट लागेल, म्हणून मी कांदा इथे वापरणार नाही.
2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला ॲड करणार आहोत. म्हणजे मसाल्यामध्ये मिरची किंवा जी आपली मिरची पूड असते ते कुठलंही म्हणजे ते काहीच वापरणार नाही आपण, फक्त गरम मसाला आणि या ज्या मिरच्या टाकल्या त्याच्यामध्येच वापरणार आहोत. थोडासा कढीपत्ता आणि थोडासा हिंग मी फोडणीला याच्यामध्ये ॲड केला आहे. आता अर्धा चमचा मी इथे गरम मसाला ॲड केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत म्हणजे मकाच आहे आणि टमॅटो आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही भाज्या नाही आहेत. हे थोडंसं परतून घेतलं की आपण जी पालकची पेस्ट करून ठेवलेली सगळी ती आपण याच्यामध्ये ओतून घेऊन ती पण छान परतून घ्यायची आणि ती मी सगळीच टाकते बघा. ती जर सगळी आपण टाकली ना तरच त्याची टेस्ट येईल, कारण थोडीशी जर आपण विचार करून जर काढून त्याच्यातली टाकली तर फक्त त्याला कलर येणार राईसला थोडासा, तो पण असा पाहिजे तसा असा हिरवा कलर येणार नाही, फक्त थोडासा असा हलका कलर येईल आणि ती खाताना असं काही कळणार पण नाही तुम्हाला की पालकची टेस्ट होती. त्याच्यामुळे म्हणून मग मी ही सगळीच टाकली. छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही याच्यामध्ये थोडीशी किंचितशी अशी साखर टाकून घ्या, त्याच्यामुळे पालकचा जो एक थोडासा उग्र असा एक थोडासा फ्लेवर लागतोच, म्हणजे कितीही काही म्हटलं तरी. आता ती टेस्ट बॅलन्स होण्यासाठी मी थोडीशी साखर टाकलेली आहे. आता जो राईस धुवून घेतलेला, आपला साधाच राईस वापरला आहे, जो रोजचा आपला जेवणाला असतो तोच मी वापरला आहे. तो छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर हे राईसचे वेगवेगळे प्रकार टिफिनसाठीचे बघायचे असतील तर आपण शॉर्ट सिरीज जी चालू केलेली मध्यंतरी त्याच्यामध्ये मी बऱ्याच वेगवेगळ्या राईसचे प्रकार शेअर केलेले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन पण बघू शकता. मी विचार करते आठवड्यातून असा एखादा शॉर्ट सिरीजमधला जो आपला टिफिन सिरीजचा होता ना त्यातला तो पण एक मी शेअर करेन, म्हणजे तुम्हाला ते पण रेसिपीज वगैरे ते पण बघायला मिळतील मिनी व्लॉगमार्फत. तर आपण याच्यामध्ये आता पाणी ओतून घेतलं, मी 3 पेले पाणी घेतलं आणि पालकची प्युरी असल्यामुळे थोडंसं पाणी त्याच्यामध्ये असणारच आहे, त्याच्यामुळे खूप जास्त पाणी घेतलं नाही, नाहीतर भात खूप अगदी चिकट चिकट होऊन जाईल. आता आपण याला मस्तपैकी कुकरला 2 शिट्या मी करून घेणार आहे. आता याच्यानंतर आपण ज्या कापं केलेली वांग्याची त्याला कसं सगळं लावून घ्यायचं, तर त्याच्यासाठी मी बघा इथे मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण थोडीशी हळद ॲड करणार आहोत. हळद ॲड करून झाली की आपला जो खायचा म्हणजे जो आपला घरचा मसाला आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करायचा. म्हणजे आमचा मालवणी मसाला जो असतो त्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे ऑलरेडी ॲड असतो, तो मी याच्यामध्ये ओतलेला आहे. एक माझ्या मते अर्धा चमचा असेल. आता इथे हे तांदळाचं पीठ, मीठ आणि त्याच्यामध्ये थोडासा मसाला आणि थोडासा रवा असं मी मिश्रण मिक्स करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. म्हणजे किंवा जेव्हा अशी गडबड असते ना संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी पण कधीतरी असं वाटलं उशीर झाला तर मग फक्त कापं करायची आणि पीठ वगैरे सगळं रेडी असतं. म्हणजे वेगवेगळा रव्याचा डबा काढा, मग तांदळाचं पीठ काढा वेगळं, मग मसाला काढा, मग त्याच्यामध्ये मीठ टाका, मग हळद टाका.
असं काही करायची गरज लागत नाही, त्याच्यामुळे असं मी थोडंसं बनवूनच ठेवते. तर ते बनवलेलं होतं ते मी फक्त बाहेर काढून ठेवलं. हे जे आहे ते आता सगळं मिक्स करून घ्यायचं. हळद, मीठ, लिंबू, मसाला हे सगळं मिक्स व्यवस्थित झालं तर तुम्हाला वाटत असेल आणि तुमच्याकडे वेळ असेल तर थोडं एक 10 मिनटं ठेवलं तर अगदी छान कापांना अगदी छान मसाला मीठ व्यवस्थित लागलं जातं. आता ह्या ज्या पिठामध्ये आपण मस्तपैकी ते घोळवून घ्यायचे आणि थोडंसं मध्यम आचेवर छानपैकी तेलामध्ये कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे.
तर आता थोडीशी जी वांग्याच्या ज्या काचऱ्या होत्या म्हणजे जे कापं केलेली ती थोडीशी एक 5 मिनटं ठेवली आहेत मी. आणि मला ड्रेस इस्त्री करायचे आहेत, पण हे कॉटनचे असल्यामुळे ना याला बराचसा वेळ जाणार आहे दोन्ही ड्रेसला. उद्यासाठीचा ड्रेस माझ्याकडे ऑलरेडी तयार आहे. जसं मी तुम्हाला म्हणते की गुरुवारचं शक्यतो पिवळ्या कलरचे कपडे वापरते मी, तर तो ड्रेस माझा झाला आहे. आणि तुमच्याकडे एक सोल्युशन असेल तर मला नक्की सांगा. माझ्याकडे एक कॉटनचा ड्रेस आहे आणि तो पण नेमका पिवळ्या कलरचाच आहे आणि त्याच्या पायजम्यावर ना ॲक्च्युली कलर मिक्स झाला. माझ्याकडे एक रुमाल मी आणलेला आणि त्या रुमालचा सगळा रेड कलर त्या पायजम्याला लागला आहे आणि तो पायजमा आता खराब झाला आहे. तर तुमच्याकडे काही आयडिया असेल किंवा ट्रिक असेल तर मला नक्की सांगा. आता ना ॲक्च्युली तो ओला आहे म्हणून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत नाही, पण उद्याच्या व्लॉगमध्ये त्याला कसा कलर लागलाय ना, पूर्ण स्प्रेड झाला तर मी नक्की म्हणजे दाखवते. मग तुमच्याकडे काही सोल्युशन असेल, असा कलर लागलेला असेल तर घरच्या घरी काही करू शकतो का? आणि मला नाही वाटत लॉन्ड्री वॉश करून तो जाईल कलर, पण तुमच्याकडे काही ट्रिक असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आवडला असेल आशा करते आणि ब्लॉग पण तुम्ही बघितला असेल पूर्ण म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. तर मी जी एक रिक्वेस्ट केली आहे त्याचा आन्सर मला नक्की कमेंटमार्फत तुम्ही कराल अशी आशा करते, कारण त्यानुसारच मी माझ्या अजून एक या आयुष्यामधले एक पुढचा पाऊल उचलायचा एक निर्णय घेतलाय की ज्याच्यामध्ये मला खूप पुढे जाण्याची इच्छा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यांना पण घेऊन जायची इच्छा आहे, माझ्या फॅमिलीला पण मला पुढे घेऊन जायची इच्छा आहे, म्हणजे सगळ्यांना घरोघर घेऊन जायची इच्छा आहे माझ्या. तर कमेंट करायला मला नक्की विसरू नका. चला उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटेन. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.